त्याच्या पावित्र्यपणानं त्या सगळ्या गोष्टीचा असणारा उजाळा प्राप्त होतो आणि त्यामुळं मुलींचाच पैसा हा कळसा करता आणला जातो. त्याच्याशिवाय कळस उजळतच नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून इथं बहुतेक मायलेकीने पैसा दिलाय, धन्यवाद. ज्या ज्या लोकांचा पैसा मंदिराकडे आला, आणखी एक सांगतो चलत चलत, कुणाचाही पैसा मंदिराकडे येत नाही, कुणाच्याही पैशानं अन्नदान होत नाही. त्याला पुण्यच असावं लागतं तरच त्याचा पैसा मंदिराच्या कामाला येतो, अन्यथा पटकी फाडून पावती फाडून सुद्धा येत नाही. लेकीच्या मुलींचं जे असतं का नाही, ते बघा, मुलीचा पैसा, मुलगी काय करत असते, दोन्ही घराला उजळायचं काम मुलीचं आहे. म्हणून लग्नाचं जर मुलीचं वय झालं तर मुलगी लग्नाला आली तर माणसं काय म्हणते, उजवायला आली, बरोबर का? आणि पोरगी लग्नाला आल्यावर, आपलं पोरग लग्नाला आल्यावर भाजाय आलं म्हणते. मुलीला उजवाय म्हणते आणि पोराला भाजाय म्हणते. का हो, काय अन्याय येते का नाही लेकराला? पोराला म्हणलं काय जरा भाजावं लागते बरं का, लय लागलंय जरा हे करायला, बघा याचं भाजायचं बघा म्हणते. का बरं म्हणत असतील? मला प्रश्न पडला की पोराला भाजायचं मुलीला उजवायचं का म्हणते. मग माझ्या लक्षात आलं, लग्न झाल्यावर दोन चार वर्षांना पोराकडे बघितलं की कळतंय की किती भाजलंय ती, म्हणून त्याला भाजायला म्हणते. आणि मुलीला उजवायला म्हणते का? मुलगी ही दोन्ही घराला उजळा देण्याकरता आलेली असते. मुलीची सामर्थ्य शक्ती.